शिवाजी महाराज एक आदर्श पुत्र. सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी शिवाजी महाराज एक आदर्श पुत्र या विषयावर माझे विचार मांडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धा, कुशल राज्यकर्ते आणि स्वराज्य संस्थापकच नव्हते, तर ते एक आदर्श पुत्रही होते. त्यांच्या आयुष्यावर नजर टाकली तर लक्षात येते की त्यांच्या यशामागे त्यांची माता राजमाता जिजाऊ यांचे संस्कार आणि शिकवण महत्त्वाची होती. शिवाजी महाराज लहानपणापासूनच त्यांच्या मातोश्रींना अत्यंत मान देत. जिजाऊ साहेबांनी त्यांना रामायण, महाभारत आणि अन्य ऐतिहासिक कथा सांगून धैर्य, शौर्य, नीतिमत्ता आणि राष्ट्रभक्तीचे संस्कार दिले. त्या संस्कारांनी शिवरायांना मोठे स्वप्न पाहण्याची आणि ते सत्यात उतरवण्याची प्रेरणा दिली. जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला, तेव्हा त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. परंतु त्यांनी कधीही आपल्या आईच्या शिकवणीशी तडजोड केली नाही. रयतेचे राज्य आणि स्वराज्याचा संकल्प हे त्यांचे विचार त्यांच्या मातृभक्तीचे सर्वोत्तम उदाहरण आहेत. शिवराय केवळ जिजाऊसाहेबांचे पुत्र नव्हते, तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला मातृभूमी म्हणून मानले आणि त्याच्या रक्षणासाठी आयुष्य वेचले. त्यांचा प्रत्येक निर्णय, प्रत्येक लढाई आणि प्रत्येक सुधारणा त्यांच्या मातृभूमीला अधिक सुरक्षित आणि सशक्त करण्यासाठीच होती. आज आपण सर्वांनी शिवाजी महाराजांकडून शिकण्यासारखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांविषयीचा आदर आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्याचा प्रयत्न. जिजाऊ साहेबांनी शिवरायांना घडवले, तसेच आपणही आपल्या पालकांचे स्वप्न पूर्ण करून चांगले नागरिक बनायला हवे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र होणे हेच खरे आदर्शत्व आहे. त्यांची शिकवण अंगीकारून आपणही उत्तम विद्यार्थी, चांगले नागरिक आणि जबाबदार पुत्र होऊया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.